शिवाजी महाराज की आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा, क्रांतिकारक राया ठाकरांचा, बिरसा मुंडांचा. नऊ ऑगस्ट चलो akole, नऊ ऑगस्ट चलो akole. नऊ ऑगस्ट जागतिक स्तरावर विश्व आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतो. महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा विशेष करून आदिवासी जे बहुल जिल्हे आहेत, जे तालुके आहेत, त्या तालुक्यांमध्ये हा उत्सव आमच्या आदिवासी बांधवांचा एक सण आहे. याप्रमाणे अत्यंत मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा होत असतो. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये हा आमचा सण, आमचा उत्सव, आमची संस्कृती, आमचा अभिमान असल्यासारखा आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. akole तालुक्यामध्ये देखील सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून हा सण, हा उत्सव आम्ही सर्वजण साजरा करत असतो. akole तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांची जन्मभूमी आहे आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये जो काही दरवर्षी होत असलेला आदिवासी जागतिक दिनाचा जो काही कार्यक्रम आहे त्याला एक विशेष महत्त्व अशा प्रकारचं प्राप्त या निमित्तानं होत असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातला, आमच्या akole तालुक्यातला आदिवासी बांधव आमच्या ह्या दिनाची हा रोज वाट पाहत असतो की आमचा उत्सव कधी येतोय, नऊ ऑगस्टचा आमचा सण कधी येतोय. आणि म्हणून एका बाजूला जसा एखादा नागरिक, एखादा माणूस एखाद्या सणाची वाट पाहतो, दीपावली, दसरा अशा वेगवेगळ्या सणांची वाट पाहतो, तसा महाराष्ट्रातला आणि आपल्या akole तालुक्यातला आमचा आदिवासी बांधव या नऊ ऑगस्ट या दिनाची वाट पाहत असतो. आणि म्हणून ती तयारी आज आमची आजपासून या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून akole तालुक्यामध्ये जो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा जो कार्यक्रम होत असतो त्याची एक पूर्वतयारी म्हणून एक महिना अगोदर ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी त्याची तयारी कशी असेल, त्याचं नियोजन कसं असेल ते करण्यासाठी akole विधानसभा मतदारसंघातील आदिवासी समाजातील सगळे प्रमुख कार्यकर्ते आणि शिवसेना या पक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं ही बैठक या ठिकाणी आयोजित आम्ही केली होती. या बैठकीसाठी शिवसेनेचे सर्व आघाड्यांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख, आदिवासी ठाकर समाज संघटनेतील सर्व प्रमुख लोक, आदिवासी युवा प्रतिष्ठान के ए ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि akole तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि akole तालुक्यातील प्रत्येक गावागावांमधून आलेले सर्व आदिवासी समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या akole येथील शासकीय विश्रामगृहावर ही तयारीची नियोजनाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर दरवर्षी akole शहरामध्ये एक प्रचंड मोठा आदिवासी समाजाचा उत्सव हा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आम्ही सर्वजण या करत असतो. या वर्षी मात्र या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त झालेलं आहे. त्याचं कारण की ह्या वर्षीचा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या तालुक्यातला नऊ ऑगस्टचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि म्हणून हा एक आगळा वेगळा भव्य दिव्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वजण साजरा करणार आहे. या जागतिक आदिवासी दिनाला नुसता आदिवासी समाजच नाही तर या मतदारसंघातला बहुजन समाज देखील सुद्धा प्रचंड मोठ्या ताकदीनं या ठिकाणी सहभागी होऊन एक अत्यंत देखणा अशा प्रकारचा सोहळा या निमित्तानं या ठिकाणी साजरा करणार आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये आमचे काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी आज आम्ही घेण्यात आलेले, काही निर्णय झालेले आहेत. आणि म्हणून दरवर्षी गावागावांमध्ये हा उत्सव साजरा करून आमच्या रॅल्या अकोल्यामध्ये दाखल होतात. मागच्या वर्षी मला वाटतं सत्तावन्न रॅल्या विठ्ठल लॉन्सला या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. या वर्षी काय त्याच्यामध्ये वाढ आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून हा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा एक आमचा सण आहे, तो उत्सव आहे, तो दिमाखातच साजरा झाला पाहिजे, ही आमची त्यामागची भूमिका आहे, त्यामागची भावना आहे. आणि म्हणून akole शहरातच नाही, आता गावागावांमध्ये देखील सुद्धा हा उत्सव साजरा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा, आमची भावना आहे की आता गावागावांमध्ये सकाळी ते कार्यक्रम करण्यासाठी आम्ही या मतदारसंघांमध्ये सत्तावन्न गावांना सत्तावन्न डी जे बेंजो आम्ही दिल्या होत्या, परंतु आजचा निर्णय सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. या वर्षीचा जागतिक आदिवासी दिन भव्य दिव्य आपापल्या गावांमध्ये साजरा होण्यासाठी, तालुक्यामध्ये सहभागी होण्यास साजरा होण्यासाठी गावागावांमध्ये मागेल त्याला डी जे, मागेल त्याला बेंजो पार्टी, मागेल त्याला झेंडा आणि मागेल त्याला आमची फडकी जी काय आमची संस्कृती आहे तो देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी आम्ही कारण आम्ही घेतलेला आहे, तो निर्णय झालेला आहे. आणि म्हणून गावागावांमधून शेकडो रॅल्या, शंभरपेक्षा जास्त रॅल्या अकोल्यामध्ये दाखल होतील. अकोल्यामध्ये रॅल्या दाखल झाल्यानंतर बारा नंतर बारा ते दोन या वेळेमध्ये akole शहरामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारची रॅली आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये ती साजरी होईल. त्याच्यानंतर तीन ते सहा या वेळेमध्ये बाजार तळावर प्रचंड मोठी भव्य दिव्य अशा प्रकारची सभा या निमित्तानं पार पडेल अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत असल्यामुळे या कार्यक्रमाला एक प्रचंड मोठं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होणार आहे. आणि म्हणून हा तालुका आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राया राया ठाकर यांची ही जन्मभूमी आहे. या तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचा, आमच्या आदिवासी बांधवांचा जयघोष होणार म्हणजे होणार, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही, त्याबद्दलची कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. आणि म्हणून अत्यंत देखणा सोहळा त्या दिवशी आमच्या आदिवासी समाजाचे जे काही कल्चर आहेत, आमच्या आदिवासी समाजाचे जे उत्सव आहे, आमच्या आदिवासी समाजाचे जे कला पथक आहेत, त्या सर्व कला पथकांचं एक सादरीकरण होऊन या akole शहराला, आमच्या akole तालुक्याला आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन देखील सुद्धा या निमित्तानं आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे. आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं या नियोजनाच्या आमच्या बैठका होतील. आज ही पहिली बैठक झाली, पंधरा तारखेला परत एक बैठक होईल, त्याच्यानंतर परत दहा दिवसाच्या फरकाने एक बैठक होईल, एक, एक ऑगस्टला परत एक बैठक होईल. अशा तीन चार बैठका आम्ही या ठिकाणी घेऊ आणि कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही या ठिकाणी आम्ही, अ, नियोजन करू. या निमित्तानं या मा-, मतदारसंघातील आदिवासी बांधवांना आणि बिगर आदिवासी ब-, बांधवांना या निमित्तानं आम्ही आवाहन करतो, आजपासून आपल्या कार्यक्रमाची तयारी आपण सुरू केलेली आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हा. जास्तीत जास्त मोठा कार्यक्रम करण्याचा आपला प्रयत्न आपण या निमित्तानं करणार आहे. मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक झाला, या वर्षी देखील सुद्धा हा रेकॉर्ड ब्रेक करण्याचा प्रयत्न हा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण, आपण या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून अभिमानानं आपल्याला सांगता आलं पाहिजे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिन कुठं झाला तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांच्या जन्मभूमीमध्ये akole तालुक्यामध्ये झाला, हे सांगायला आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. अशी तयारी आपण सर्वांनी करावी. आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि प्रचंड मोठा देखणा सोहळा आदरणीय उपमुख्यमंत्री मं-, मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला करायचं आहे. त्याची तयारी आजपासून सुरू झालेली आहे. आपण सगळ्यांनी त्याच्या तयारीला आपण लागावं अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.